चौकस नजर, चिकित्सक दृष्टी आणि शब्दांवरील पकड या त्रिवेणी संगमातून सिद्ध झालेला एक ललित लेख Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनेलवरून रसिक श्रोत्यांसाठी सादर करत आहे. हा लेख माझे परममित्र दिलीप जोशी यांनी लिहिलेला आहे. चला ऐकू तर दिलीप जोशी यांचा एक भावस्पर्शी ललित लेख.
लोकच म्हातारं करतात. दिलीप जोशी. जाल ना नीट का येऊ सोबत? पण मी म्हणते आता हे काय वय आहे का? कुणाला काही सांगावं, आपण पुढं पुढं करू नये. अजून गाडी चालवता? वा वा, पण जरा सांभाळून हं. असे संवाद ऐकू येऊ लागले तर समजावं ऐकणारी व्यक्ती नक्कीच ज्येष्ठ नागरिक आहे. बोलणारी व्यक्ती पत्नी, कुणीही तरुण किंवा अशी कामं करू न शकणारी त्याच वयाची शेजारी, मित्र वा आप्त आहे. असे सल्ले देणारे लोकच त्या ज्येष्ठांना लवकर म्हातारं करण्याचा उपद्व्याप करत असतात, असा माझा आरोप आहे. जे लोक अशी कामं सहज करू शकतात त्यांना उगाचच आपलं मानसिक खच्चीकरण केल्याचा भास होतो. नाहीतरी सरकार 58 ते 62 या वयोगटातील नोकरदारांना क्षमताहीन समजतेच. हा नियम राजकीय क्षेत्रातील लोकांना लागू नये हे एक वेगळंच आक्रित, पण ते असो. आता झालं ना 70 वय, अजून किती काम कराल? हा संवाद प्रेमापोटी असतोही, पण त्यात एक सूक्ष्म बोच सुद्धा असते. किंबहुना ऐकणाऱ्या व्यक्तीला ती बोचच स्पष्ट जाणवते, ऐकू येते. जर एखादं काम ती ज्येष्ठ व्यक्ती सहज करू शकत असेल तर त्यावर वयाचा उल्लेख करून केलेली मल्लीनाथी हे खच्चीकरणच वाटतं.
खरं तर जेव्हा समोर दिसत असलेलं काम आळसावलेली तरुण मंडळी टाळत असते तेव्हा या अनेक पावसाळे पाहिलेल्या तरुणाचे हात शिवशिवतात. परिणामी त्या तरुणांची थांबा हो, करतो ना आम्ही, तुम्ही कशाला पुढे पुढे करता अशी बोचरी भाषा ऐकावी लागते. आजूबाजूचे लोकच ज्येष्ठांना लवकर म्हातारं करायला टपलेले असतात. अशा लोकांच्या अति काळजीपोटी त्या बिचाऱ्याला बंधनात अडकून राहावं लागतं. मनासारख्या पदार्थांचा आस्वाद घेता येत नाही. यांना आजकाल पचत नाही, त्यांना काही वाढण्याआधी मला विचारूनच वाढा अशी खुलेआम सूचना दिली जाते किंवा स्वयंपाकघरातच अशी गोष्ट कानात सांगितली जाते. पण कधी कधी हे म्हातारे सुद्धा काही कमी नसतात खरं. ट्रेनिंगसाठी जमलेल्या ज्येष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांची खोड कॅन्टीनवाला खानसामा अनुभवानं ओळखून असतो. सकाळी सकाळी चहा नाश्ता करायला हा घोळका आला की आधी तो सर्वांना जरब वाटेल अशा मोठ्या आवाजात सांगायचा, हे बघा, ज्या कुणाला शुगर बीपी असा काही त्रास असेल त्यांनी मला आधीच सांगा, मी बिनसाखरेचा चहा आणि बिनमिठाचं जेवण वेगळं करेन. काही लोकांना घरी खाऊ देत नाहीत म्हणून ते इथे बिनधास्त चापतात, त्यांनी लक्षात घ्या, आपली आपली काळजी आपणच घ्या. आपलं चुकलेलं वांड ढोर कोणत्या रस्त्यानं गेलं असेल याचा अंदाज ज्याप्रमाणे मालक घेतो त्याचप्रमाणे गृहलक्ष्मीला ठाऊक असतं आपले मालक कुठे कसा डाव साधतील ते. पण असे काळजीपोटी केलेले संवाद म्हणजे थंड चटकेच असतात. गरम पाण्यानं घर जाळणं ही म्हण सार्थ ठरविणारा हा काळ असतो एवढं मात्र नक्की. तुमचा इहलोकीचा कार्यकाळ आता संपत आला आहे, तुम्ही केव्हा एक्झिट घ्याल हे सांगता यायचं नाही. आता 70 वय आहे तेव्हा आवर्त घ्या, शिंग मोडून वासरात घुसायचा तर अजिबात विचारही करू नका अशा अर्थातच ते बोलणं असतं. त्यामुळे तो बिचारा हाय खातो, झुरू लागतो. ठणठणीत तब्येत असलेल्या त्याला अचानक पहाटे 3 वाजता आपली छाती दुखते आहे की काय अशी शंका अकारण वाटू लागते. 80 साल के जवान या 16 साल के बूढ़े अशा जाहिरातींचा परिणाम शून्यवत होतो, भलेही ते अमुक तमुक खाल्लेलं असो की नसो.
चूर्ण.
कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना.
ही गोष्ट लक्षात ठेवणंच महत्वाचं आहे. आणि हो, उगाच आपण काहीही करू शकतो, पहिल्यासारखं राहू शकतो हा विश्वास किंवा विचारही घातक ठरू शकतो, हे सुद्धा तितकंच खरं आहे. आंघोळ करताना बाथरूममध्ये म्हणजे मोरीत हो, पाय घसरून पडले, कमरेचं हाड मोडलं, सळ्या टाकल्या, 3 महिने अंथरुणावर. गरगरणारा सिलिंग फॅन न्याहाळत नंतर काठी टेकवत अंगणातल्या अंगणातच फिरणं, एवढ्या व्यायामावर जगायचं. अबबब, केवढी ही ओढाताण. आपली आणि घरातल्यांची सुद्धा उगाच अचाट शक्तीचे पुचाट प्रयोग करून हाड मोडून घेण्यात अर्थ नसतो, हेही तितकंच सत्य आहे. आंघोळ करताना निसरड्या जागेवरून पडून हाड मोडल्याच्या घटना नेहमी ऐकिवात येतात, त्यामुळे तिथं विशेष लक्ष दिलं पाहिजे. 35 किलो तांदळाची गोणी चौथ्या मजल्यावर उचलून नेली आणि कायमच दिव्यांगांच्या श्रेणीत जाऊन बसले असे प्रतापही चुकीचेच. 65-70व्या वर्षी जसं जरा जर्जर झालेले दिसतात, तसे 80व्या वर्षी सुद्धा ताठ मानेनं बागेत फिरून गप्पा गोष्टी हसतमुखानं फिरणारे सुद्धा दिसतात. यात दोष असा कुणाला कसा देता येईल? फार तर प्रारब्ध म्हणत विषय संपवता येईल. मग बागेत टी शर्ट घालून फिरणारे, अभी तो मैं जवान हूं चा ठेका धरत दारूचे पेले नाचवणारे, लग्नात नागिन डान्स करणारे, पार्टीचा फड रंगवणारे, ही सगळी मंडळी आपापल्या परीनं आत दडलेल्या चिंतेला झाक झाक झाकून ठेवण्याचा कसोशीनं प्रयत्न करत असावेत. त्याला जगणं आनंदित करणं म्हणा, सकारात्मक राहणं म्हणा, अर्धा पेला भरलेला म्हणा, पण काळजीपोटी किंवा टीकेसाठी कोणालाही विनाकारण म्हातारा करणं टाळता यायला हवं. त्यामुळं मनावर ओरखडे उमटतातच. थोडक्यात काय, तर वृद्धांनी वयाला साधेसं राहावं हे जितकं खरं, तितकंच त्यांना पदोपदी अकारण त्याची आठवण करून नाराज करू नये हेही खरंच. उत्तर आयुष्यात नकारांची दलदल वाढते की काय असा दाट संशय आहे. नव्हे नव्हे, हा सल अनेक ज्येष्ठ बोलून दाखवतात. आयुष्याचा उत्तरार्ध हा नेहमीच दुःखी असतो हे फक्त शारीरिक व्याधी, यातना या संदर्भात खरं असू शकतं.
प्रापंचिक, कौटुंबिक, मानसिक कारण हे वैयक्तिक असतं. त्यापेक्षा सांभाळून राहणं कधीही श्रेयस्कर. निवृत्तीचा समारंभ आठवावा. त्यातील स्तुतिसुमनं, स्तुतिगान ऐकावं, तरंगावं, शाल श्रीफळ सांभाळत कृतकृत्य व्हावं. कितीतरी दिवस तो व्हिडिओ पुन्हा पुन्हा पाहावा. किंचितसं अलिप्त राहावं, चिकटा होत नाही. काही धरावं, काही सोडावं, गुंता होत नाही. आणि हळूहळू पैठणी विरत जाते. लग्नातल्या सफारीचे धागे निघू लागतात. जपून ठेवलेल्या पगाराच्या कागदी स्लिपा जीर्ण झालेल्या असतात. थोडासा धक्का लागला तरी कागदाचे तुकडेच हातात येतात. हवं तरी काय असतं या उत्तरार्धात? ओट्यावर भाजलेले शेंगदाणे दिसले तर चार दाणे तोंडात टाकावेसे वाटतात. फ्रीजवर केळ दिसलं तर खावंसं वाटतं. काचेच्या पलीकडं असलेल्या छोट्या बरणीतील काजू खुणावतात. या अशा छोट्या मोठ्या गोष्टींसाठी उगाच कुणीतरी काहीतरी बोलणार ही भीती नसावी. तहान लागली तर पटकन स्वयंपाकघरात माठाजवळ जाण्यासाठी 10 वेळा विचार करावा लागू नये.
चहाची तलफ आली तर वाट पाहण्याची वेळ येऊ नये.
एवढीच माफक अपेक्षा असते. ते म्हणतात विमा नाही, हे म्हणतात कर्ज नाही, डॉक्टर म्हणतात आहे तेवढं आनंदात घालवा. मापात कोणत्यात बसत नाही, सगळं कसं ढगळ ढगळ.
विचारांच्या
ओढ्यापाशी मन गेलं नागडं, देव मान किंवा नको मानू, घाल त्यालाच साकडं. स्मृतिभ्रंश, आजारपण, वृद्धाश्रम, एकटेपण अशा विषयांना जरा बाजूलाच ठेवलं आहे हे सुज्ञांनी जाणलं असेलच. धन्यवाद.
लोकच म्हातारं करतात. दिलीप जोशी.